वसईत आज शिवसेना शिंदे गटाला मोठी राजकीय बळकटी मिळाली आहे. विविध पक्षांचे तब्बल 800 पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश शिवसेनेचे उपनेते व पालघर जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी वसईत फाटक यांचे शिवसैनिकांकडून जंगी स्वागत करण्यात आले. बहुजन विकास आघाडी, शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, बहुजन वंचित आघाडी आणि आम आदमी पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करून भविष्यात पक्षासाठी मेहनत घेण्याचा निर्धार व्यक्त केला. vasai virar महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. मागील 35 वर्षांपासून बहुजन विकास आघाडीची एक हाती सत्ता असलेल्या vasai virar परिसरात आता शिवसेना भाजप युतीचा प्रभाव वाढताना दिसत आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत नालासोपारा, vasai आणि बोईसर या मतदारसंघांमध्ये मतदारांनी भाजप शिवसेनेच्या उमेदवारांना संधी दिली आहे. या संदर्भात शिवसेना पालघर जिल्हाप्रमुख निलेश तेंडुलकर यांनी सांगितले की vasai virar महापालिका निवडणुकीत देखील मोठे राजकीय परिवर्तन घडणार आहे. भविष्यात आणखी मोठे नेते व कार्यकर्ते शिवसेनेत येणार असून लवकरच पक्ष मजबूत करण्यासाठी मोठे निर्णय घेतले जातील.
vasai तालुक्यामध्ये किमान आता 800 ते 1200 लोकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि हे विविध पक्ष, भारतीय जनता पार्टी असेल, उबाठा असेल, आप असेल आणि मोठ्या प्रमाणात बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते होते, यांनी या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. पालघर जिल्हा संपर्क प्रमुख आमदार रवींद्र फाटक या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि संपूर्ण vasai तालुक्यातील पदाधिकारी यांच्या पुढाकाराने हा प्रवेश झाला. आणखी पुढच्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पदाधिकारी येत आहेत. सर्वसाधारण आपण एक ट्रेंड बघितला, लोकसभा असो का विधानसभा, की ज्या पक्षाचा आमदार आला, खासदार आला तर त्या पक्षाकडे जाण्याची एक मानसिकता असते. पण आज vasai विरारमध्ये महायुतीचे आमचे उमेदवार विजयी झालेले आहेत. असं असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात शिवसेनेच्याकडे लोकांचं आकर्षण आहे आणि समाजातील विविध थरावाची, म्हणजे त्या डॉक्टर आहेत, आज काही काही प्रवेश केला ते वकील होते, डॉक्टर होते आणि सर्व जाती धर्म म्हणजे ख्रिस्ती बांधव, मुस्लिम बांधव यांनी मोठ्या प्रमाणात प्रवेश घेतलेला आहे.